बाहेर मला आरडाओरड करावं लागलं, तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथेही मला की हे काय कुठला दबाव तंत्र आहे? आणि का? सत्तेचा गैरउपयोग का करताय? सत्तेचा गैरउपयोग का करताय?
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील या दोघांना रामनगर पोलिसांनी ताब्यात घेतले. डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयात मेडिकलसाठी आणले असता दोघांचीही तब्येत खालावली. रुग्णालयात मोठ्या संख्येने शिवसैनिक जमा झाले होते. यानंतर दोघांना ठाणे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. शिवसेना उमेदवार नितीन पाटील आणि रवी पाटील यांच्यासह 12 जणांवर रामनगर पोलीस ठाण्यात भाजप कार्यकर्ते ओमनाथ नाटेकर यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. रुग्णालयात शिवसेना आमदार राजेश मोरे, शिवसेनेचे पदाधिकारी व अन्य उमेदवार उपस्थित होते. भाजपच्या दबावाखाली दडपशाही व अन्यायकारक कारवाई केल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. आमदार राजेश मोरे यांनी पोलिसांच्या या कारवाईचा निषेध केला आहे.
2 दिवसापूर्वीच झालेली घटना आणि स्पर्श हॉस्पिटलमध्ये दोन्ही आमचे नितीनजी पाटील आणि रवी पाटील हे दोन्ही ॲडमिट असताना स्पर्श हॉस्पिटलमध्ये आज अचानकपणे पोलिसांनी त्यांना हॉस्पिटलमधून घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले. खरं तर अतिशय ही निंदनीय गोष्ट आहे, कारण कोणाला न कळवता पोलिसांनी केलेला दडपशाही ही अतिशय चुकी आहे. मी पोलिसांचा निषेध करतो, कारण ह्या पेशंटचा वाढलेला BP, पेशंटची झालेली कंडिशन बॅड आणि त्यामुळे आपण त्यांना आज ठाण्याला शिफ्टिंग करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरनी निर्णय की ताबडतोब आपण यांना शिफ्टिंग केलं पाहिजे, कारण ऑक्सिजनची लेवल अतिशय कमी झालेली आहे पेशंटची, हार्टचाही BP वाढलेला असल्यामुळे ताबडतोब आपण त्यांना ठाण्यामध्ये शिफ्टिंग करत आहोत. पण पोलिसांनी केलेली कारवाई ही निंदनीय आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो. कुठल्या प्रकारचा दडपशाही आहे पोलिसांना माहीत नाही, कुठल्या प्रकारचा दबाव आहे माहीत नाही, पण आज जी कारवाई केली आमच्या या दोन्ही उमेदवारांवर ती अतिशय निंदनीय आहे. आणि ही कारवाई आणि आजारी असताना, BP वाढलेला असताना, हार्टचे त्रास असताना, ऑक्सिजन कमी होत असताना ही कारवाई केली अतिशय निंदनीय आहे, म्हणून आम्ही पोलिसांचा निषेध करतो. लक्षात घ्या, पेशंटला आमचे जे दोन उमेदवार आहे ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची आहे. जर काही दुर्घटना घडली, काय झालं तर सर्व जबाबदारी पोलिसांची असणार आहे. दुसरं आम्हाला काही बोलायचं नाही, कारण आमचे हे दोन उमेदवार आहे, तब्येत बिघडलेली असताना सुद्धा त्यांच्या कारवाई होते अतिशय चुकीचे आहे आणि आम्ही त्याचा निषेध करतो आणि ही सर्वस्वी जबाबदारी पोलिसांची.
सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवली आहे. आमच्यासमोर आता प्रश्न उभा राहिला आहे, खरोखर निवडणुका ह्या म्हणजे निरपेक्ष होतील का? हे काय चाललंय? अक्षरशः 190च्या वरती बीपी आहे, त्याला कसं काय घेऊन आलं हॉस्पिटलमधून? ॲडमिट असताना अटक कशी काय दाखवतात? आणि अटक उद्या काय झालं आमच्या उमेदवारांना? आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल, अत्यंत बिकट. सगळे महिला कुटुंबाची अवस्था बघा काय आहे. पोलिसांवर कोणाचा दबाव आहे? पोलीस कोणासाठी काम करतायत? याच्यातून कळलं पाहिजे नक्की. म्हणजे कालपासून तुम्ही दाखवतायत पैसे वाटणारे सुटून जात आहेत, निर्दोष मुक्तता होते, आणि ज्यांनी पकडून दिलं, ज्यांनी पैसे वाटणाऱ्यांना पकडून दिलं त्यांची ही अवस्था आज मारून टाकतायत. म्हणजे अक्षरशः त्यांना परिस्थिती आज अत्यंत गंभीर परिस्थिती आहे.
कोणाच्या दबावाखाली आहे?
कोणाच्या दबावाखाली आहे सांगा.
खोटं बोलून त्यांना तिकडनं हॉस्पिटलमधनं हलवण्यात आलं.
हा?
मला बाहेरून कळालं, मी पोचले हॉस्पिटलला, इथे कळालं इथं नाही, पोलीस स्टेशनला आहे.
हा?
पोलीस स्टेशनला अगदी मला रडून गयावया करावं लागलं. पोलीस स्टेशनच्या बाहेर मला आरडाओरड करावं लागलं. तेव्हाही सांगितलं नाही, नंतर तिकडनं बाहेर काढलं. तिथेही मला तिथं की हे काय कुठला दबाव तंत्र आहे का?
मला सांगितलं मग. हा कुठला दबाव तंत्र आहे? आणि हा फसवायला आले इथे.
का?
जर त्यांना काय झालं तर त्याचा जबाबदार कोण आहे? जबाबदार कोण आहे?
सत्तेचा गैरउपयोग का करताय? सत्तेचा गैरउपयोग का करताय?